संघानं अत्यंत चांगल्या प्रकारे डिफेन्स आणि रेडिंग मध्ये आपली चुणूक दाखवताना चार गुणांची आघाडी घेतलेली आहे. काय सुंदर रेडिंग करतोय सागर आणि या सामन्यामध्ये आतापर्यंत त्याचा हा रेड मधला तिसरा पॉइंट. खूप सुंदर अशी रेडिंग, त्याचबरोबर डिफेन्स सुद्धा कडलगे संघाचा कॉम्बिनेशन टॅकल करत एक चांगल्या हुकमी रेडरला त्यांनी याच्या अगोदरच्या रेडमध्ये बाद केलं होतं. पाच गुणांची आघाडी आहे त्यांच्याकडे. अजूनपर्यंत इचलकरंजी संघाला खातं सुद्धा खोलता आलेलं नाही. इतक्या एकतर्फी सामना कडलगे संघानं आतापर्यंत सुरुवातीला आघाडी घेतलेली आहे. चार नंबर जर्सी मधला हा खेळाडू गुण मिळवण्याचा प्रयत्न, सुंदर अशा प्रकारे या खेळाडूनं पकडण्याचा प्रयत्न केला, पण थोडस जर्सी पुलचा प्रसंग आणि एक गुण मिळवण्यामध्ये यश मिळालेलं आहे कडलगे संघाला. सहा गुण आतापर्यंत कडलगे संघानं पटकावलेले आहेत आणि सामन्यामध्ये वर्चस्व मिळवण्याचा प्रयत्न. खूप सुंदर अशी सुरुवात कडलगे संघाकडून. शेवटचा एकच गडी शिल्लक इचलकरंजी संघाच्या संघामधून रेडिंग करतोय चार नंबर जर्सी मधला हा खेळाडू आणि काय सुंदर अशी रेडिंग, एक हुकमी अशा डिफेंडर याला बाद करण्यामध्ये यश. आता मात्र दोन खेळाडू सुपर टॅकलची एक नामी संधी इचलकरंजी संघाला, पण तितका चांगला तेज तर्रार अशा प्रकारचा हा रेडर सागर, ज्यानं आतापर्यंत तीन रेड पॉइंट मिळवले होते, हा चौथा त्याचा रेड पॉइंट या सामन्यामधील आणि गुणसंख्या झालेली आहे सात एक. संपूर्ण टीम एक संघ होऊन या ठिकाणी.
Line cut आहे, लाईन कट, लाईन कट आहे.
बोला की पॉईंट घ्या.
बरोबर.
त्याच्या बरोबर कोपऱ्यात तिथे पाय घसरला.
हॅलो, चालू असलेल्या सामन्यामध्ये कडलगे खुर्द संघाने खूप चांगल्या प्रकारे सुरुवात केली आहे. पुन्हा एकदा इचलकरंजी संघ या सामन्यामध्ये पुनरागमन करतो का पाहूया. आतापर्यंत गुणसंख्या आहे अकरा चार. अकरा चार गुणांनी कडलगे संघ आघाडीवरती आणि एक उंचा पुराचा खेळाडू आकाश हिशेबकर या ठिकाणी रेड करताना एक टच पॉईंट मिळवलेला आहे. गुणसंख्या आहे बारा चार. कुणीकरार भागातील एक नावाजलेला संघ कडलगे, ज्याने फक्त सराव आणि सराव याच्या जोरावरती एक सुंदर टीम बनवलेली आहे. अनेक संघांच्या साठी हा एक मोठा आदर्श आहे की सरावानं काही अशक्य नाही आणि म्हणून ग्रामीण भागातील संघ असून सुद्धा एक चांगल्या नावाजलेल्या इचलकरंजी संघाला या ठिकाणी टक्कर देतोय. बारा चार अशा प्रकारे आघाडीने खेळतोय या सामन्यामध्ये, उपांत्यपूर्व सामन्यामध्ये. हे खरोखरच वाखाणण्याजोगं आहे. कडलगे बुद्रुक संघाने खूप चांगल्या प्रकारे कामगिरी या सामन्यामध्ये केलेली आहे. रनिंगमध्ये सागर नेहमीच गुणसंख्या वाढवण्याचा प्रयत्न आपल्या संघासाठी करतोय आणि तितकाच चांगला डिफेन्स बचाव जो आहे तो संपूर्ण संघ एकत्रितरित्या करतोय आणि याच्यामुळेच या सामन्यामध्ये आतापर्यंत आघाडी घेतलेली आहे कडलगे बुद्रुक संघानं. बारा चार गुणांची आघाडी, आठ गुणांनी आघाडीवरती हा कडलगे बुद्रुक संघ. पुन्हा एकदा एक स्टार रेडर इचलकरंजी संघाचा बोनस घेण्याचा प्रयत्न पाहूया. पंच भरत पाटील, भाऊराव पाटील आणि निवृत्ती पाटील यांच्या परीक्षेमध्ये तो कशा प्रकारे यशस्वी ठरलेला आहे आणि काय सुंदर पुन्हा टॅकल या कडलगे बुद्रुक संघाकडून आणि या ठिकाणी बोनस गुण मिळालेला आहे इचलकरंजी संघाला आणि बचावाचा एक गुण मिळालेला आहे कडलगे बुद्रुक संघाला. गुणसंख्या आहे तेरा पाच. तेरा पाच गुणसंख्येनं थोडस आघाडीवरती पोहोचलेला आहे हा कडलगे बुद्रुक संघ.
खूपच शांत, संयमी आणि सुंदर असा खेळ या दोन्ही संघाच्या कडून या ठिकाणी दिसतोय आपल्याला. रेडिंग मध्ये असेल किंवा डिफेन्स मध्ये असेल, खूप सुंदर असा खेळ दोन्ही संघाच्याकडून.
इचलकरंजी संघ हा जरी पहिल्यांदा पिछाडीवरती असला तरी आता मात्र लीड तोडण्याचं काम करतोय. एक एक गुण मिळवून तो कडलगे संघाच्या पटपट येण्याचा सुंदर अशी सौरभ फगरे यांची सुंदर अशी एस्केप म्हणावं लागेल आणि तीन गुण मिळवण्यात यशस्वी हा तमिळ थलावाकडून खेळणारा हा खेळाडू सौरभ फगरे आणि यांची सुंदर अतिशय सुंदर अशी सुपर रेड तीन गुण मिळवण्यात यशस्वी आणि या तीन गुणावर तीन गुणाबरोबर आता संघाची गुणसंख्या होते कडलगे तेरा, इचलकरंजी आठ. फक्त पाच गुणाची आघाडी आता फक्त कडलगे फक्त पाच गुणाची आघाडी घेऊन जातो कडलगे संघ. दोन्ही संघ तुल्यबळ असे संघ. इचलकरंजी संघाकडे दोन स्टार रेडर ज्याच्या भरोशावरती अगदी चांगलं बोनस स्किल त्याचबरोबर एस्केप स्किल असणारे सौरभ फगरे, त्याचबरोबर बारा नंबर जर्सी परिधान करणारे खेळाडू, त्याचबरोबर भक्कम असे खेळाडू कडलगे संघाकडे कडलगे संघाकडे भक्कम असे खेळाडू. पंचांचा निर्णय हा अंतिम राहील. पुन्हा एकदा सौरभ फगरे. यापूर्वीच्या सामन्यामध्ये सौरभ फगरे आपल्याला रेड करताना दिसला नव्हता, पण आता मात्र नॉकआउट सामन्यामध्ये प्रत्येक रेड मध्ये थोडस आपले स्किल दाखवताना दिसतोय सौरभ फगरे. पुन्हा एकदा चांगला एस्केप, पुन्हा एकदा जवळपास दोन गुण मिळवलेले आहेत आणि गुणसंख्या होते इचलकरंजी दहा, कडलगे चौदा.
हळूहळू या सामन्यामध्ये इचलकरंजी संघ पुनरागमन करतोय. चालू सामना हा दहा दहा मिनिटांचा आहे, याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. आणि या ठिकाणी एक बोनस गुण मिळवण्यामध्ये यश मिळालेलं आहे आकाश हिशेबकराला. पंधरा दहा गुणसंख्या. सामना हा एका बाजूने झुकलेला नाही, नेहमीच हा सामना यामधून त्यामधून चालू राहील. या ठिकाणी फर्स्ट हाफ पूर्ण झालेला आहे आणि या फर्स्ट हाफ नंतर अकरा पंधरा अकरा पंधरा गुणसंख्या आहे या पहिल्या सामन्याची. आणि याच्यानंतर उपांत्यपूर्व फेरीतील दुसरा सामना आहे सांगली विरुद्ध किनी. फक्त दोन मिनिटाचा वेळ आहे दोन्ही संघासाठी. दोन्ही संघांनी लागलीच आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. चालू सामना दोन हाफ मध्ये दहा दहा मिनिटाचे दोन हाफ या ठिकाणी होतील. पहिल्या दहा मिनिटामध्ये कडलगे बुद्रुक संघाने उत्कृष्ट असा खेळ दाखवत पंधरा गुण पटकावलेले आहेत, तर इचलकरंजी संघाने अकरा गुण पटकावलेले आहेत. चार गुणांची आघाडी या ठिकाणी दिसून येते ती इचलकरंजी संघाला.
हॅलो, सांगली सांगली व किनी असा यानंतर अतिशय चुरशीचा सामना यानंतर होणार आहे. उपांत्य पूर्व फेरीमध्ये हे सामने अतिशय चुरशीचे होताना आपल्याला दिसणार आहे.
हॅलो, हे सर्व सामने आपल्याला C L News वरती पाहायला मिळण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. या ठिकाणी C L News चे श्री संपत पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या माध्यमातून. त्याचबरोबर हे सौजन्य जे आहे ते विठोबा सीताराम पाटील यांच्याकडून C L News माध्यमातून हे सामने आपल्याला लाईव्ह पाहता येतात. प्रत्यक्ष आपण त्या ठिकाणी उपस्थित नसेल, जिथं असेल तिथून आपण सहजपणे हे सामने जे आहेत ते आपण पाहू शकतो.
सुंदर एस्केप पुन्हा एकदा सौरभ फगरे यांच्याकडून.
आहे
अतिशय सुंदर असे स्किल दाखवतोय तो सौरभ फगरे. आणि आता मात्र आकाश इसपकर एकच खेळाडू कडलगे संघाकडून मैदानात शिल्लक, त्यांना बोनस मिळवलेला आहे. त्याला आपल्या संघाला ऑल आउट पासून वाचवायचं असेल तर गुण मिळायला लागेल, पण सुंदर अशी पकड आणि या रेडमध्ये वन प्लस टू असे तीन गुण मिळवले आहेत आणि इचलकरंजी संघाने व एक बोनस गुण मिळवण्यात यश मिळते ते कडलगे संघाला. पुन्हा एकदा सौरभ फगरे, सौरभ फगरे यांना बोनस मिळवण्याचा प्रयत्न. सेकंड नंबर आकाश इशेपकर यांच्या समोर बोनस टाकून एस्केप, सुंदर एस्केप. बोनस टाकल्या टाकल्या बोनस टाकून बोनसचा अटेम्प्ट केल्या केल्या सेंटर लाईन जवळ एका जंप मध्ये हा सौरभ फगरे आपल्याला येताना दिसतोय. सुंदर सुंदर किक मारण्याचा दावा दावा करतोय कडलगेचा खेळाडू. बघूया हा पंचाचा निर्णय काय होतोय. आणि यानंतर पुन्हा रेड सौरभ फगरे, सौरभ फगरे पुन्हा एकदा रेडसाठी मैदानात. अतिशय चपळ असा खेळाडू. सुंदर अशी पकड केलेल्या कडलगे बुद्रुक या संघानं सुंदर अशी पकड म्हणावी लागेल. आणि गुणसंख्या होते इचलकरंजी पंधरा, कडलगे अठरा.
काय सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. दोन संघाच्या मध्ये उत्कृष्ट असा रेडिंग डिफेन्स या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि सागर उत्कृष्ट चढाई करतोय. अगदी पहिल्या हाफपासून तो आपल्या संघाला पुढे नेण्यामध्ये अगदी प्रयत्न करतोय आणि त्यामध्ये यशस्वी ठरतोय. आता मात्र गुणसंख्या आहे कडलगे बुद्रुक संघ अठरा तर इचलकरंजी संघ पंधरा. यानंतर होणारा उपांत्यपूर्व फेरीतील दुसरा सामना किनी विरुद्ध सांगली. दोन्ही संघांना फक्त दोन मिनिटाचा अवधी असेल. हा सामना संपल्या संपल्या आपण लगेच मैदानामध्ये हजर व्हायचा आहे. हे सामने आपण C L News माध्यमातून लाईव्ह पाहू शकतोय.
आणि हे सौजन्य जे आहे ते विठोबा सीताराम पाटील यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी चंदगड पत्रकार असोसिएशनचे अध्यक्ष श्री श्रीकांत पाटील मोहिते, त्यांचे सहकारी संपत पाटील यांच्या माध्यमातून हे सामने आपल्याला सी एल न्यूज वरती सुद्धा पाहता येतात. पुणे, मुंबई या ठिकाणी बरेच आपले गावकरी उपलब्ध आहेत, त्या ठिकाणी कामानिमित्त ते आहेत, त्यांना हे सामने पाहता यावेत यासाठी सी एल न्यूजच्या माध्यमातून हा छोटासा प्रयत्न. रवी सर,
यानंतर सुद्धा अगदी या नॉकआउट स्पर्धे नॉकआउट सामन्यामध्ये आपल्याला आकर्षक असे सामने दिसणार आहेत. यानंतर होणारा सामना,
संजय दर्पणला बोलवून हम्म, या. हम्म. त्याच्यावर लावा फोन त्याला. फोन केलोय बघा त्याला. दर्पण फोटो संजीव म्हणून.
यानंतर उपांत्यपूर्व फेरीतील दुसरा सामना किनी विरुद्ध सांगली. हाही सामना आपल्याला अगदी रंगतदार होताना दिसेल. सांगली संघ हा डिफेन्सिव्ह अगदी सर्व खेळाडूंमध्ये खूप चांगलं कॉम्बिनेशन, सांगली संघामध्ये इतकंच चांगलं कॉम्बिनेशन डिफेन्स मध्ये दिसतं त्या किनी संघामध्ये. तर किनी संघाकडून हिंदर हा एक अतिशय सुंदर असं रेडचं प्रदर्शन करताना दिसतोय. पुढचाही सामना कालकुंद्री गावच्या सर्व प्रेक्षकांना एक अतिशय सुंदर मनोरंजन देऊन जाणार याबद्दल काहीच चिंता नाही.
पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी थर्ड रेड वरती खेळण्याचा प्रयत्न इचलकरंजी संघाचा. थर्ड रेडसाठी येतोय पुन्हा एकदा सागर. जवळपास सगळ्याच रेडमध्ये यशस्वीरित्या तो संघाला गुण मिळवून परत गेलेला आहे. खूप चांगल्या प्रकारची रेडिंग करतोय सागर कडलगे बुद्रुक संघाकडून. आणि या थर्ड रेडवरती त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये गुण मिळवावाच लागेल. वेळ निघून जातोय. तेरा सेकंद, बारा सेकंद, दहा सेकंद गुण मिळवण्याची गरज आहे त्या संघाला. आणि या ठिकाणी दोन गडी बाद करण्यामध्ये यश, दोन गडी बाद करण्यामध्ये यश. एक खेळाडू फक्त बाद झालेला आहे. थोडस लाईनमॅननी खूप काळजीपूर्वक आपलं काम करायचं आहे. बाकीचे सर्व खेळाडू बाकीचे सर्व खेळाडू थोडस बाहेर जावा, पाठीमागे जावा, पाठीमागे. येलाप्पा पाटील, पवन कदम, सगळेजण जायचं पाठीमागे जायचं आहे. फक्त एकच खेळाडू, दोनच खेळाडू लाईन म्हणून आपले काम करतील. बाकीचे खेळाडू जरासं सर्वांनी संयोजकांनी पाठीमागे जायचं आहे. चुरशीचा सामना सुरू आहे. आपली जबाबदारी आहे हा सामना व्यवस्थितरित्या व्हावी यासाठी काळजीपूर्वक हे काम आपण पूर्णपणे करायचं आहे.
हा, सगळ्यांना विनंती आहे, झालेला आहे, विषय संपलाय. चला, निर्णय दिलेला आहे, सामन्याला सुरुवात करा, सामन्याला सुरुवात करा. चालू सामन्यामध्ये पाच गुणांची आघाडी आहे कडलगे बुद्रुक संघाला. खूप सुंदर अशी रनिंग करतोय सागर. सामन्याला पुन्हा सुरुवात. सात नंबर जर्सीमध्ये हा खेळाडू रनिंग करतोय. या ठिकाणी टच करण्याचा प्रयत्न आणि पंचांची कुठल्याही प्रकारची हुज्जत खेळाडूंनी घालायची नाही. खूपच तज्ञ अनुभवी असे पंच या ठिकाणी लाभलेले आहेत आणि आपण या ठिकाणी खूप काळजीपूर्वक खेळणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा सात नंबर जर्सीमध्ये हा खेळाडू रेडी करतोय आणि हा काय पकड आहे, सुंदर अशी पकड या खेळाडूकडून कडलगे बुद्रुक संघाकडून आणि शेवटचा एकच खेळाडू शिल्लक या सामन्यामध्ये आणि गुण मिळवण्यामध्ये यश वन प्लस टू या ठिकाणी गुणसंख्या आहे पंचवीस पंधरा, दहा गुणांची आघाडी कडलगे बुद्रुक संघाकडे.
आता मात्र सामन्याला वेग येणार आणि सौरभ फुगरे आता मात्र आपलं स्किल पूर्णपणाला लावून खेळताना दिसेल. इचलकरंजी संघाला खूप चांगले नऊ गुणांची आघाडी घेऊन होते कडलगे संघ आणि ही लीड तोडण्याचा प्रयत्न असेल तो इचलकरंजी संघाकडून. आता फक्त आणि फक्त आपल्याला रेड करताना दिसेल तो सौरभ फुगरे आणि कडलगे संघ मात्र आपली स्ट्रॅटेजी आजमावतोय तो मात्र या सामन्याचा last four minute last four minute अजूनही खूप सारा वेळ या सामन्याचा शिल्लक, शेवटची चार मिनिटं शिल्लक. पुन्हा एकदा सौरभ फुगरे स्वतःच्या उजव्या कोपऱ्यातून सुरुवातीला चढायला सुरुवात. बघूया काय करतोय तो, बोनस गुण मिळवण्याचा प्रयत्न, पण पुन्हा एकदा बोनससाठी ट्राय करतोय का बघूया. बोनस टाकायचा पुन्हा एकदा प्रयत्न, पुन्हा पुन्हा बोनससाठी प्रयत्न करतोय. यावेळेलाही तो बोनस मिळवू शकला नाही. बोनस मिळवण्यासाठी लाईन क्रॉस करावी लागेल, बोनस मिळवण्यासाठी लाईन क्रॉस करावी लागेल. लाईन वरती जर पाय पडत असेल तर बोनस मिळू शकत नाहीये. कडलगे संघाकडून पुन्हा एकदा सागर. शेवटचे शेवटचे काही मिनिटं या सामन्यातील शिल्लक. पुन्हा एकदा सामना अतिशय रोमांचक अवस्थेत आणि इचलकरंजी संघाच्या सर्व सर्व खेळाडूंना सूचना वजा.
त्यांना एक सूचना आहे, आपण पंचांशी कुठल्याही प्रकारची हुज्जत घालायची नाही. आपण खूप छान खेळत आहात, तुमच्या खेळाची आम्ही दाद, तुमच्या खेळाला खरंच कालकुंचे सर्व प्रेक्षक दाद देतील, पण पंचांशी हुज्जत घालू नका. कुठल्याही प्रकारची हुज्जत आपण इतर पंचांशी घालायची नाही.
सामना अत्यंत अतिदक्षता चालू आहे. संयमनातून हा खेळ जो आहे तो खेळला पाहिजे. खूप चांगलं प्रदर्शन दोन्ही संघाकडून या ठिकाणी होते. पुन्हा एकदा दहा नंबर जर्सीमध्ये हा खेळाडू रेडिंग करण्याचा प्रयत्न करतोय, बोनस गुण मिळवण्याचा प्रयत्न करतोय. पाहूया या रेडमध्ये बोनसचा प्रयत्न होतो का आणि या रेडमध्ये बोनस मिळवण्यामध्ये यशस्वी ठरलेला आहे हा खेळाडू. थर्ड रेड थर्ड रेड साठी आलेला आहे आकाश शकल. उंच आपला खेळाडू, एक गुण मिळवण्यामध्ये यश. सुंदर अशी रेडिंग या ठिकाणी केलेली आहे. एक गुणाच्या मदतीने गुणसंख्या झालेली आहे सव्वीस सतरा. आता मात्र काही मिनिटं शिल्लक या सामन्यामध्ये आणि कलिगे दोन्ही संघ काय खेळतो, काय डिफरन्स करतो हा खेळाडू. सुंदर असा खेळ या संघाकडून. सतरा नंबर जर्सीमध्ये हा खेळाडू थोडस प्रथमेश सतरा नंबर जर्सी.